नमस्कार मित्रांनो, Maharashtra live न्यूजच्या दर्शकांना प्रथमतः सगळ्यांना महालक्ष्मीच्या व गणपतीच्या शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील महूद या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय की महालक्ष्मीचा अनोख्या प्रकारे अशी सजावट केलेली आहे आणि तुम्ही सुद्धा ही महालक्ष्मीचं पूर्ण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. परंतु हा व्हिडिओ बनवत असताना या व्हिडिओ मागचं ज्या महिलांनी या महालक्ष्मीची सजावट केलेली आहे, अनोख्या प्रकारचा याच ठिकाणी सेटअप तयार केलेला आहे, हे आपण सर्व काही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काकी, हे कशा प्रकारे बनवलंय सगळं हे आणि कधी किती दिवसापासून आपण हे बनवताय?
एक महिन्यापासून आमची तयारी चालू होती. आम्हाला सुचत गेलं, मागचा सेटअप तयार केला आम्ही, नंतर हे तयार केलं, एक एक करत आम्ही असं अनोख्या पद्धतीनं बनवलं.
आता आपण महालक्ष्मी तर बनवले त्या, मात्र वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आहे. काही दळण नीट करताना आहे, काही ताक ही करताना आहे, ती कशा प्रकारे आहे, म्हणजे काय काय त्याचं आम्हाला सुरळीतपणे सांगा, जेणेकरून ही प्रत्येक महालक्ष्मी कोणत्या रूपात आहे आपल्यापाशी.
ही आहे लोणी काढतेली, हे आम्ही बनवली. नंतर ते वाटलं आम्हाला तुळशीला पाणी घालायचं, ते तुळशीला पाणी घालते. नंतर ते वाटलं जात्यावर दळत्याली करायचं, ते बनवलं. नंतर ते नीट दळण नीट करतेली होती, ते बनवलं. नंतर मग रांगोळी काढतेली बनवलं.
बरं, तुम्हाला मदत ह्या म्हणजे एवढ्या मोठ्या कामामध्ये हे सजावट करत असताना, हे सर्व नियोजन करत असताना तुम्हाला घरच्यांची कशी मदत लागलेली आहे?
आमच्या घरच्यांनी पण सगळ्यांनी मदत केली, सगळं तयार केलं. आम्ही महिलांनी पण तयार केलं, सगळं सगळ्यांनी बनवलं.
प्रथमतः तुमच्या घरातली म्हणजे लोकसंख्या सांगा, कारण आपली जॉईंट फॅमिली आणि सगळ्यात मोठी फॅमिली आहे, जवळपास 35 ते 40 लोक आहेत आपल्या घरात. या सगळ्यांचं तुम्हाला सहकार्य लाभलंय?
सगळ्यांचं सहकार्य लाभलंय. 30 माणसं, 30 आम्ही, आमची 30 फॅमिली आहे, 30 जणांची, सगळ्यांना मदत केली आहे, म्हणजे हे केलं आम्हाला.
आपल्यासोबत ह्या सुद्धा मावशी द्या, कशा प्रकारे हे सेटअप केलंय? पुढे या, पुढे या.
आमच्याच
हे कशा प्रकारे तुम्ही कसं सजावट केली आहे ही?
आम्ही एक टाक काढतेली बनवली, एक तुळशीला पाणी घालतेलं, एक गहू ही बारीक करते, एक गहू नीट करतेलं, एक रांगोळी काढते.
बरं, मग मावशी तुम्ही या पुढं, तुम्ही सांगा कसं कसं हे केलंय, किती दिवसापासून आपलं हे नियोजन सगळं चालू आहे? प्रत्येक वर्षी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे महालक्ष्मीचं सेटअप बनवत असताय तुम्ही, या पुढे.
प्रत्येक वर्षी आम्ही नवीन नवीन प्रकारचं वेगवेगळं हे बनवतो. यावर्षी पण आम्हाला वाटलं की असं बनवावं म्हणून आम्ही हे बनवलं आहे.
गेल्या वर्षी आपण कोणतं केलं?
गेल्या वर्षी आम्ही स्वयंपाक बनवत्याला केल्या होत्या. मग ह्या वर्षी आम्ही म्हणलं जुनं जे काय आहे ती दाखव देखावा म्हणून केलाय.
म्हणजे आता आपल्यापाशी म्हणजे कशा प्रकारे लक्ष्मीचं सेटअप बनवलं तर, कारण पाहताना असं अतिशय सुंदर असं हे सगळं चित्र दिसत आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लक्ष्मीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये बनवलेल्या आहेत. ह्यातलं प्रत्येकाचं आम्हाला म्हणजे वैशिष्ट्य सांगा, कशा प्रकारे बनवलं आहे आणि ती बनवण्यामागचं कल्पना कशी आहे आपली?
जी जुनी पद्धत आहे ती दाखवली आम्ही. जी ही दही घाटतेली दाखवली, लोणी काढतेली आणि ती जी सकाळची आपली लगबग असते कामाची ती तुळशीला पाणी घालतेली दाखवली. आणि हे पहाटेचं जी महिला आधी दळण दळत होत्या ती दाखवली आणि नंतर ती मदत तिला करतेली ती दाखवली आणि नंतर ही रांगोळी काढतेली दाखवली.
आता बाकीच्या महिला तरी ह्या पाहण्यासाठी येत असतात, त्यांच्याकडून काय बाबा हे इतकं सुंदर बनवले, कशा प्रतिक्रिया असतात त्यांच्या?
छान बनवलं आहे म्हणतात त्या सगळ्याजणी आणि तुम्ही असं बनवत जावा, आम्हाला यायला असं छान वाटतं असं म्हणतात त्या.
ह्याला आपल्या घरच्यांची कशी मदत आहे सगळ्यांची?
सगळे मिळून आम्ही बनवतो. सगळ्यांनी सांगितलं असं बनवायचं, ते म्हणलं सगळेजण सांगतात हे असं बनवा तसं बनवा, मग सगळ्यांच्या विचारांपूर्वक हे असं बनवतो आम्ही.
आपल्यासोबत या मावशी तर बोललेल्या आहेत, मात्र काय पुरुष सुद्धा आहेत, कारण घरात सगळ्यात महत्त्वाचा पुरुषांचा वाटा असतो. हे जे काय साहित्य लागत असतं ते आणून देत असतात.
मी विजय दगडू पवार, नमस्कार.
आपली फॅमिली किती लोकांची?
29 जणांची फॅमिली आमची.
हा जो देखावा तयार केलेला आहे हा कशा प्रकारे तयार केलेला आहे?
हा आम्ही काय केलं, एक सेटअप तयार केला. मग आम्ही पहिलं सेटअप तयार केल्यावर आम्हाला एक मूर्ती आम्ही लोणी काढतेली आम्ही बनवली. मग परत आम्हाला सुचलं की तुळशीला पाणी घालतेला बनवायचं, तुळशीला पाणी घालतेला बनवायचं ठरवलं. मग ती बनवल्यावर परत म्हणलं जुन्या पद्धतीनं आपण करावं, दात्यावर दळण दळताना मग शेजारी गहू पाकडताना एक बनवलं, परत रांगोळी काढत्याला एक बनवलं आम्ही.
हे जे तुळशीला पाणी घालत असताना ही कशा म्हणजे मूर्त्या आपण बनवल्या त्या सगळ्या?
हे आम्ही म्हणजे आम्ही काय केले, जुन्या पद्धतीने आपण रोज सकाळी उठल्यावर तुळशीला कसं अंगणात तुळशीला पाणी घालतो त्या पद्धतीने आपण बनवलं.
याची जी कल्पना ही तुम्ही म्हणजे कशी सुचली, ही हे जे सर्व प्लॅनिंग करत असताना हे किती दिवसापासून आपण हे सगळं नियोजन केलं जातं?
हे आमचं एक महिना झालं प्लॅनिंग चालू. आम्हाला फार आवड आहे याची, गौराई लक्ष्मीची आवड आहे, त्यामुळं आम्ही सगळे भाऊभाऊ मिळून करतो आम्ही.
घरच्यांचा ह्या सर्व बनवत असताना कसा प्रतिसाद मिळतोय?
सगळ्यांचा एकसारखा मिळतो आम्हाला, हे बनवू ते बनवू, मग आमचं सगळ्यांचा एक विचार करून आम्ही बनवतो असं आहे.
आता सध्या ही जी प्रतिक्रिया आहे, ही जुन्या पद्धतीत म्हणजे जुन्या ज्या महिला जात्यावरचं दळण असो, ही कल्पना कशी सुचली होती तुम्हाला?
ती आम्हाला म्हणजे कसं झालं, आम्ही म्हणलं आता जुन्या पद्धतीत काहीतरी बनवावं आपण, म्हणून आपण जात्यावर दळण दळत्याला बनवलं, पाकडत्याला गव्हात गहू पाकडत्याला सुपात ती बनवावं म्हणलं, तुळशीला पाणी घालतेलं, ही म्हणलं आपण जुन्या पद्धतीचं काहीतरी आता बनवावं म्हणलं, त्यामुळं आम्ही ही डोकं चालवलं.
एकंदरीतच हे आता महालक्ष्मीचं आपण किती मुकुटेचं असं आपण तयार केलेलं आहे सध्या?
आपण खाली एक 5 सवासण्याचं केलं आहे बाबा, 5 सवासण्या खाली आपले कामं करतेले, 2 आहेत ते आपले गौराई लक्ष्मी उभा केलेले.
ही जी कल्पना सुचत असताना आता पुढच्या वर्षी कसं असणार आहे नियोजन तुमचं?
पुढच्या वर्षीचं कसं आहे, आम्ही आता एक 6 महिने गेले की आम्हाला काहीतरी म्हणजे आवड असते, बाबा आपण आता हे गौराई लक्ष्मी यायला लागली, आपण काहीतरी बनवावं, त्यासाठी मग आपलं प्लॅनिंग चालू असतो, असं आहे.
घरी महिलांकडून कसा प्रतिसाद असतोय तुम्हाला? कारण हा सण प्रथमतः महिलांसाठी खास आकर्षण करून असणारा, महिला या म्हणजे ह्या जो महालक्ष्मीचा सण असतो त्याला खास करून असं महिलांचा हे असतं, त्यांना जास्त त्यांचं काम असतंय. पण तुम्ही सुद्धा त्यांच्या म्हणजे त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताय, महिलांचा कसा प्रतिसाद असतोय?
महिला सुद्धा म्हणतात तुम्ही कराल ती आम्ही सही आहे म्हणतात, त्यामुळं आम्ही देणार, जो लागतो ते आम्ही खर्च देतो.
जो लागतोय खर्च ते तुम्ही
फक्त महिलांना सांगतो तुम्हाला काय बनवायचं ते फक्त आम्हाला सांगा, आम्ही सगळं उभा करून देतो आणून सामान, मग बाकीचं काय आहे ते तुमचं तुम्ही करा.
प्रत्येक वर्षी नवीन सेटअप असतो.
हो, प्रत्येक वर्षी नवीन नवीन असतं आमचं, वेगळं वेगळं बनवतो आम्ही, का तर लोक बघायला येतात ना आपल्याकडे, त्यामुळं बनवतो आपण.
महोद पंचक्रोशी सुद्धा आपल्या म्हणजे गौरी गणपती आपली ह्याची चर्चा असते, कारण खास करून असं आकर्षण असतं. प्रत्येक वर्षी वेगळ्या पद्धतीचा सेटअप असतोय, त्यातून काहीतरी घेण्यासारखं असतंय आपलं ना.
नाही, आम्हाला गेल्या वर्षी बी बरं का सांगोल्यात आम्हाला बोलवून त्याचं ही दिलं, आम्हाला ट्रॉफी ही दिली, ती म्हणले फार चांगलं बनवता म्हणले तुम्ही, त्यामुळं आम्हाला ट्रॉफी दिली त्यांनी.
असंच बनवत जावं म्हणजे.
असंच बनवत जावा म्हणले, चांगलं असतं.